नमस्कार. श्रावण महिन्याचे प्रश्न उत्तर. श्रावण महिना म्हणजे श्रावण मास हा हिंदू पंचांगानुसार खूपच पवित्र आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा महिना मानला जातो. हा महिना जुलै ऑगस्ट या काळात येतो. विशेषतः भगवान शंकर महादेव यांना समर्पित असल्यामुळे श्रद्धाळूंमध्ये याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. श्रावण महिन्याची धार्मिक माहिती. श्रावण म्हणजे काय? हिंदू पंचांगातील पाचवा महिना, निसर्गाचा हिरवळ भरलेला, पावसाळा सुरू झालेला ऋतू. हा महिना श्रवण नक्षत्रावर आधारित असल्यामुळे याचे नाव श्रावण असे आहे. यामध्ये भगवान शिव, पार्वती, गणेश, कार्तिकेय आणि विष्णू यांच्या उपासना केली जाते. धार्मिक परंपरा व श्रद्धा. नंबर दोन, भगवान शिवाची पूजा. श्रावण महिना महादेवाचा अत्यंत असे प्रिय महिना आहे. तर भक्त रोज शिवलिंगावर जलाभिषेक, दूध, बेलपत्र, धतुरा, कांदा फूल, फळे, गंगाजल अर्पण करतात. सोमवारी श्रावण सोमवार म्हणजेच व्रत केले जाते. महिलांना पतीस दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुलींना चांगला वर मिळावा म्हणून हे व्रत करताना दिसते. नंबर तीन, श्रावण सोमवार व्रताचे काही नियम. सोमवारी उपवास, फक्त फलाहार किंवा एक वेळेचे अन्न. सकाळी व संध्याकाळी शिवपूजन. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र जप. नंबर चार, नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीत सर्पाची पूजा केली जाते. घराच्या दरवाजावर नागाचे चित्र रेखाटले जाते. तर पूर्वी घराच्या दरवाजावर नागाचे चित्र रेखाटले जायचे, तर आता त्याचे आपल्याकडे जे कागद मिळतात ते आपण देवाऱ्यात चिटकवतो. महिलांकडून नागदेवतेस दूध अर्पण केले जाते. नंबर पाच, राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन. बहिणी भावाला राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात. तर महिलांमध्ये म्हणजेच बहिणींना सर्वात आवडता सण म्हणजेच रक्षाबंधन. भाऊ बहिणीचे संरक्षण करण्याचे त्या दिवशी वचन देतो. नंबर सहा, श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण कृष्ण अष्टमी भाद्रपद येते, तर ते तारीख नक्की नाही म्हणून ते कधीमध्ये. तर भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव रात्री बारा वाजता त्यांचे पूजन केले जाते आणि झोपाळ्यामध्ये श्रीकृष्णाची स्थापना केली जाते. उपवास व भजन कीर्तन. नंबर सात, बैलपोळा. शेतकऱ्यांचा सर्वात आवडता सण म्हणजेच बैलपोळा. बैलांची सजावट, पूजा व शोभायात्रा शेतकऱ्यांच्या जीवनातील महत्त्वाचा सण असतो. तर नंबर आठ, हरतालिका तृतीया. विशेषतः महिलांनी हे व्रत करायचे दिवस आहे, म्हणजेच हा व्रत करतात. तर पार्वती मातेने शंकराच्या प्राप्तीसाठी केलेल्या उपवासावर आधारित हा व्रत आहे. नवविवाहित ज्या स्त्रिया आहेत ते नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. तर बघा, श्रावण महिन्यातील असे अनेक धार्मिक सण येतात. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, व्रत, उपवास, जप, तप आणि दानधर्म याला विशेष महत्त्व आहे श्रावण महिन्यामध्ये. तर तुम्हाला जर अजून काही कथा हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच गायींना अन्नदान, ब्राह्मणांना भोजन, गरजूंची सेवा ह्या श्रावण महिन्यामध्ये केली जाते. तसेच वेदपठण, पुराण श्रवण म्हणजेच पुराणातील काही कथा श्रवण केल्या जातात, विशेषतः शिवमहिमा श्रवण. श्रावणामध्ये भक्ती आणि परंपरा यांचं अतूट नातं आहे. विशेषतः दिवस तर सर्वात महत्त्वाचा सोमवार हा मानला जातो. तर सोमवारच्या दिवशी जसं की मी सुरुवातीला सांगितलंच की शिवपूजा ही केली जाते आणि मंगळवार म्हणजेच मंगलगौरी व्रत पण विवाहित स्त्रिया करतात. आणि बुधवारी आता मी सर्व तुम्हाला ज्या देवांची नावे आहेत त्या दे देवाची कोणत्या दिवशी पूजा करतात ती सांगते. तर बुधवारी गणपतीची पूजा, गुरुवारी गुरुपूजन विष्णुपूजा, शुक्रवार लक्ष्मीव्रत, शनिवार शनिदेव पूजा, रविवार सूर्यपूजा. श्रावण महिन्याच्या ह्या काही आध्यात्मिक महत्त्व आणि त्या त्या वारांची जी पूजा आहे ती सांगितलेली आहे. तर बघा, आत्मशुद्धी, संयम, उपवास, ध्यान आणि सेवा यांचा हा महिना आहे. व्रत, पूजा यांमुळे मन शुद्ध होते आणि भक्तिभाव वृद्धिंगत होतो. धार्मिक कार्य आणि संकल्पासाठी हा अतिशय उत्तम असा काळ आहे. जर तुम्हाला विशिष्ट श्रावण महिन्यामधील व्रतकथा, मंत्र, आरती किंवा पारंपरिक पूजाविधी हवे असतील तर नक्की सांगा, मी तेही देऊ शकते.
तर पुन्हा एकदा तुमचे मनापासून धन्यवाद, वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल. आणि जर काही प्रश्न उत्तरं असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.